नमस्कार मैत्रिणींनो, easy rangoli 51 ह्या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी, जी तुम्ही आता मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीचे उपवास करतात गुरुवार, त्यावेळेला देखील तुम्ही ही रांगोळी काढू शकतात. अतिशय सुंदर अशी ही रांगोळी आहे. आता या ठिकाणी आपण सुरुवातीला ठिपके काढून घेऊया. या ठिकाणी मी 8 थेंबांच्या 2 लाईनी काढलेल्या आहेत. त्यानंतर एक एक थेंब जे आहे, एक एक ठिपका तो सोडून दिलेला आहे. आजूबाजूला एक एक ठिपका आपल्याला सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या ठिपक्यावर घ्यायचा आहे, म्हणजे असे 6 ठिपके येतात. त्यानंतर पुढच्या लाईनीत पण आपल्याला तसंच करायचं, आजूबाजूचे ठिपके सोडून द्यायचे. त्यानंतर आपल्याला ठिपके घ्यायचे, 4 ठिपके येतात. त्यानंतर मग मधोमध 2 ठिपके येतात. जसे खाली घेतले आपण तसेच वरती काढायचे आहेत. आता ह्या ठिकाणी आपण जे 2 ठिपके आहे त्याच्यावर रेषा काढून घेतल्या आहेत. त्यानंतर 4 ठिपक्यांवर रेषा काढून घ्यायच्या. अशा सर्व ठिपक्यांवरती आपल्याला लाईनशीर जे ठिपके दिसत आहेत ना, त्याच्यावर सगळ्यांवर आपल्याला रेषा काढून घ्यायच्या आहेत. अशा आडव्या रेषा आपण काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आपल्याला, जी 2 ठिपक्यांवर रेष काढलेली आपण ती रेष आपल्याला 8 ठिपक्यांवरची जी रेष आहे खालची तिला आपण जोडून घेऊया. आणि ते पण आपल्याला असं ठिपक्यांवरच घेऊन रेष काढायची आहे. आता जी दुसरी रेष आहे ती ह्या रेषेला जोडायची, त्याच्या खालच्या रेषेला जोडायची. आता तिसरी रेष जी आहे ती त्याच्या खालच्या रेषेला जोडायची, इथल्या वरच्या रेषेच्या. आणि जी मोठी रेष आहे ती मात्र या छोट्या रेषेला जोडायची. अशा ठिपक्यांवरूनच आपल्याला रेषा काढत जायच्या आहेत, म्हणजे आपल्या ज्या चौकटी येतील त्या समान येतील. आता ह्या साईडने जसे आपण केलेले आहे तसेच दुसऱ्या साईडने पण आपल्याला तसेच करायचे आहे. ते 2 ठिपक्यांवरच्या जी रेष आहे ती आपल्याला इथे 8 ठिपक्यांवरच्या रेषेला जोडायची आहे, म्हणजे ती खालची रेष जी आहे त्याला जोडायची आहे आपल्याला. इथे पण तसंच करायचं आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या रेषेला जोडायचं आहे. आता हे टोकही आपल्याला त्याच्या खालच्या रेषेला जोडून द्यायचे.
आणि आता हे टोक मोठ्या रेषेचे छोट्या रेषेला जोडायचे. असं तिरकस आपल्याला जोडत जायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे वरती आहे असा दिव्याच्या ज्योतसारखा आकार तयार करायचा आहे. जसे खाली काढले आपण तसेच ह्या साईडला पण आपण तसेच काढून घेणार आहोत. आणि आता आपण जसे छोटे छोटे चौकटी आहेत, म्हणजे जसे डमरूसारखा जो आकार आहे त्याला आपण सर्वांना सारखा कलर देऊ. पिवळा कलर देणार आहोत आपण. त्यानंतर ज्या दिव्याच्या ज्योती आहे त्याला मी लाल कलर दिलेला आहे. त्यानंतर मध्ये जो डबेसारखा आकार तयार झालेला आहे षटकोन, त्याला आपण डबल बॉर्डर करून घेऊया. अशा पद्धतीने आपली सर्व ठिकाणी बॉर्डर तयार झालेली आहे. आता मध्ये आपण काय करूया, ठिपके ठेवून घेऊया. त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या कलरच्या ठिपके ठेवून घेऊया. अशा पद्धतीने आपली सुंदरशी रांगोळी तयार झाली. तुम्हाला ही रांगोळी आवडली असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.